तीन बाजू, तीन कोन आणि तीन शिरोबिंदू यांनी तयार झालेला त्रिकोण ही एक बंदिस्त आकृती आहे. आता ही आकृती पहा. त्रिकोण ABC चे कोन BAC, कोन ABC आणि कोन ACB हे तीन कोन आहेत. AB, BC आणि AC या त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. बिंदू A, बिंदू B आणि बिंदू C हे त्रिकोण ABC चे तीन शिरोबिंदू आहेत. कोन BAC, कोन ABC आणि कोन ACB हे कोन पूर्णपणे त्रिकोण ABC च्या अंतर्भागात आहेत आणि या प्रत्येक कोनाच्या दोन्ही भुजा त्रिकोणाच्या बाजू आहेत. कोन BAC, कोन ABC आणि कोन ACB या कोनांना त्रिकोणाचे अंतरकोन असं म्हणतात. त्रिकोणाच्या तिन्ही अंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. आता या आकृतीतील कोन ACD पहा. BC ही त्रिकोणाची बाजू पुढे वाढवून किरण CD काढलाय. त्रिकोणाची AC ही बाजू व किरण CD यांनी बिंदू C पाशी कोन ACD तयार केलाय. कोन ACD हा त्रिकोण ABC चा बाह्य कोन आहे. आपण त्रिकोणाच्या प्रत्येक शिरोबिंदूपाशी 2 याप्रमाणे एकूण 6 बाह्य कोन काढू. आता ही आकृती पहा. A शिरोबिंदूपाशी कोन EAC आणि कोन FAB. B शिरोबिंदूपाशी कोन GBA आणि कोन HBC. C शिरोबिंदूपाशी कोन ACD आणि कोन BCI. असे त्रिकोण ABC चे एकूण 6 बाह्य कोन आहेत. त्रिकोणाचा प्रत्येक बाह्य कोन आणि त्याच्याशी संलग्न अंतरकोन हे रेषीय जोडीतील कोन असतात. आता आपण त्रिकोणाच्या बाह्य कोनाशी संबंधित एक प्रमेय अभ्यासूया. हे प्रमेय आहे त्रिकोणाच्या दूरस्थ अंतरकोनांचे प्रमेय. त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतकेच असते.
पक्ष त्रिकोण ABC या त्रिकोणाचा कोन ACD हा बाह्य कोन आहे. साध्य कोन ACD बरोबर कोन BAC अधिक कोन ABC. सिद्धता त्रिकोणाच्या तिन्ही अंतर्कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. म्हणून कोन BAC अधिक कोन ABC अधिक कोन ACB बरोबर 180 अंश. तसेच कोन ACB अधिक कोन ACD बरोबर 180 अंश, कारण रेषीय जोडीतील कोन. कोन BAC अधिक कोन ABC अधिक कोन ACB बरोबर कोन ACB अधिक कोन ACD, कारण विधान 1 आणि 2 वरून. म्हणून कोन BAC अधिक कोन ABC बरोबर कोन ACD, कारण कोन ACB चा लोप करून.
त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर्कोनाच्या मापांच्या बेरजे इतकेच असते. त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. ए आणि बी या दोन नैसर्गिक संख्या असतील तर ए अधिक बी मोठे ए पेक्षा आणि ए अधिक बी मोठे बी पेक्षा हे आपल्याला माहिती आहे.
त्रिकोणाच्या दूरस्थ अंतर्कोनाच्या प्रमेयानुसार
त्रिकोण ABC चा कोन ACD हा बाह्य कोन असेल तर कोन ACD बरोबर कोन BAC अधिक कोन ABC.
म्हणून कोन ACD हा कोन BAC पेक्षा मोठा आहे आणि कोन ACD हा कोन ABC पेक्षा मोठा आहे. म्हणजेच त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या प्रत्येक दूरस्थ अंतर्कोनापेक्षा मोठा असतो. त्रिकोणाच्या बाह्यकोनाचा हा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. आपण त्रिकोणाच्या बाह्यकोनांचा आणखी एक गुणधर्म अभ्यासूया. त्रिकोणाच्या बाजू एकाच दिशेने वाढवल्यास होणाऱ्या बाह्यकोनांची बेरीज ही 360 अंश असते. आता या आकृतीचे निरीक्षण करा.
पक्ष. त्रिकोण PQR चे कोन QPT, कोन RQU आणि कोन PRS हे बाह्य कोन आहेत. साध्य. कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS बरोबर 360 अंश. सिद्धता. रीत 1. कोन QPT बरोबर कोन PQR अधिक कोन PRQ, कारण त्रिकोणाच्या दूरस्थ अंतर्कोनांचे प्रमेय. कोन RQU बरोबर कोन QPR अधिक कोन PRQ. कोन PRS बरोबर कोन QPR अधिक कोन PQR. विधान 1, 2 आणि 3 यांच्या दोन्ही बाजूंची बेरीज करू. कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS बरोबर कोन PQR अधिक कोन PRQ अधिक कोन QPR बरोबर 2 कोन QPR अधिक 2 कोन PQR अधिक 2 कोन PRQ बरोबर 2 कोन QPR अधिक PQR अधिक PRQ बरोबर 2 गुणिले 180 अंश म्हणजेच 360 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही अंतर्कोनांच्या मापाची बेरीज ही 180 अंश असते. कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS बरोबर 360 अंश. आता या गुणधर्माची सिद्धता आणखी एका रीतीने मांडता येते.
सिद्धता रीत 2. या आकृतीमध्ये कोन QPT अधिक कोन QPR बरोबर 180 अंश, कोन RQU अधिक कोन PQR बरोबर 180 अंश आणि कोन PRS अधिक कोन PRQ बरोबर 180 अंश. विधान 1, 2 आणि 3 यांच्या दोन्ही बाजूंची आता आपण बेरीज करू. कोन QPT अधिक कोन QPR अधिक कोन RQU अधिक कोन PQR अधिक कोन PRS अधिक कोन PRQ बरोबर 180 अंश अधिक 180 अंश अधिक 180 अंश. म्हणून कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS अधिक कोन QPR अधिक कोन PQR अधिक कोन PRQ बरोबर 180 अंश गुणिले 3. म्हणून कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS अधिक 180 अंश बरोबर 540 अंश. कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS बरोबर 540 अंश वजा 180 अंश. कोन QPT अधिक कोन RQU अधिक कोन PRS बरोबर 360 अंश. आता आपण काही उदाहरणं सोडवूया. या आकृतीमध्ये कोन BAE बरोबर 110 अंश आहे, कोन ACD बरोबर 120 अंश. या माहितीवरून M कोन CBF बरोबर किती? उकल. कोन BAE, कोन CBF आणि कोन ACD हे त्रिकोण ABC च्या बाजू एकाच दिशेने वाढवून तयार झालेले बाह्य कोन आहेत. म्हणूनच M कोन BAE अधिक M कोन CBF अधिक M कोन ACD बरोबर 360 अंश, कारण त्रिकोणांच्या बाह्य कोनांचा गुणधर्म. म्हणून 110 अंश अधिक M कोन CBF अधिक 120 अंश बरोबर 360 अंश दिलेल्या माहितीवरून. म्हणून M कोन CBF अधिक 230 अंश बरोबर 360 अंश. म्हणून M कोन CBF बरोबर 360 अंश वजा 230 अंश बरोबर 130 अंश आणि म्हणून M कोन CBF बरोबर 130 अंश. आता ह्या आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण ABC मध्ये M कोन BAC बरोबर 32 अंश, M कोन ABC बरोबर 68 अंश, तर M कोन ACD बरोबर किती? उकल. त्रिकोण ABC मध्ये M कोन BAC बरोबर 32 अंश, M कोन ABC बरोबर 68 अंश ही दिलेली माहिती आहे. कोन ACD हा त्रिकोण ABC चा बाह्य कोन आहे, कारण आकृतीवरून M कोन ACD बरोबर M कोन BAC अधिक M कोन ABC, म्हणजेच M कोन ACD बरोबर 32 अंश अधिक 68 अंश बरोबर 100 अंश. म्हणूनच M कोन ACD बरोबर 100 अंश. या आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण ADE मध्ये M कोन ADE बरोबर 60 अंश आणि M कोन AED बरोबर 50 अंश, तर M कोन BAC बरोबर किती? उकल. त्रिकोण ADE मध्ये M कोन ADE बरोबर 60 अंश आणि M कोन AED बरोबर 50 अंश ही दिलेली माहिती आहे. M कोन DAE अधिक M कोन ADE अधिक M कोन AED बरोबर 180 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापाची बेरीज ही 180 अंश असते. M कोन DAE अधिक 60 अंश अधिक 50 अंश बरोबर 180 अंश, म्हणून M कोन DAE अधिक 110 अंश बरोबर 180 अंश, म्हणून M कोन DAE बरोबर 70 अंश. त्रिकोण ADB मध्ये BD एकरूप AD. त्रिकोण ADB हा समद्विभुज त्रिकोण आहे. M कोन BAD बरोबर M कोन ABD हे समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय आहे. तसेच कोन ADE हा त्रिकोण ADB चा बाह्य कोन आहे. M कोन BAD अधिक M कोन ABD बरोबर M कोन ADE, कारण दूरस्थ अंतरकोनाचे प्रमेय. 2M कोन BAD बरोबर 60 अंश.
म्हणूनच M कोन BAD बरोबर 30 अंश. त्रिकोण AEC मध्ये AE एकरूप EC कारण आकृतीवरून, कोन EAC एकरूप कोन ECA कारण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. तसेच कोन AED हा त्रिकोण AEC चा बाह्यकोन आहे. M कोन EAC अधिक M कोन ACE बरोबर M कोन AED हे दूरस्थ अंतर्कोनाचे प्रमेय आहे. 2M कोन EAC बरोबर 50 अंश, म्हणूनच M कोन EAC बरोबर 25 अंश. M कोन BAC बरोबर M कोन BAD अधिक M कोन DAE अधिक M कोन EAC कारण संलग्न कोन बरोबर 30 अंश अधिक 70 अंश अधिक 25 अंश बरोबर 125 अंश. आणि म्हणूनच M कोन BAC बरोबर 125 अंश. आपण काय शिकलो? त्रिकोणाच्या तिन्ही अंतर्कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. त्रिकोणाचा प्रत्येक बाह्यकोन आणि त्याच्याशी संलग्न आंतरकोन हे रेषीय जोडीतील कोन असतात. त्रिकोणाच्या दूरस्थ अंतर्कोनांचे प्रमेय. त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे दूरस्थ अंतर्कोनांच्या मापाच्या बेरजे इतकेच असते. त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या प्रत्येक दूरस्थ अंतर्कोनापेक्षा मोठा असतो. त्रिकोणाच्या बाजू एकाच दिशेने वाढवल्यास होणाऱ्या बाह्यकोनांच्या मापांची बेरीज ही 360 अंश असते. स्वाध्याय. एका त्रिकोणाच्या एका बाह्यकोनाचे माप 120 अंश आहे. त्याच्या एका दूरस्थ अंतर्कोनाचे माप 60 अंश आहे. तर तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? एका त्रिकोणाच्या तीन कोनांची मापे अनुक्रमे 3x अंश, x अधिक 15 अंश आणि 2x वजा 15 अंश अशी आहेत. त्या त्रिकोणाच्या प्रत्येक कोनाचे माप शोधा आणि त्रिकोणाचा प्रकार ओळखा. त्रिकोण ABC मध्ये M कोन ACB बरोबर 70 अंश तसेच M कोन DBE बरोबर 50 अंश. या माहितीवरून M कोन BAC आणि M कोन BAF या शोधा.
शेजारील आकृतीमध्ये AB समांतर EC, M कोन ECD बरोबर 50 अंश आणि M कोन BAC बरोबर 60 अंश ह्या माहितीवरून M कोन ABF बरोबर किती आणि M कोन ACD बरोबर किती आणि M कोन ACE बरोबर किती?